नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण एक कथा पाहणार आहोत. ही वयोवृद्ध वयातील एक प्रेम कहाणीच आहे म्हणा ना. कथेचं नाव आहे साठी. हे करावे माझ्यासाठी, ते करावे माझ्यासाठी, हे करावे माझ्यासाठी, ते करावे माझ्यासाठी, वाटू लागले असे मनाला खुशाल समजा आली साठी. चष्म्याशिवाय पेपर कसला, हाती आधाराला काठी. चष्म्याशिवाय पेपर कसला, हाती आधाराला काठी. काका अंकल शब्द मारती, हिरवट नजरे वरती लाठी. इकडे दुखते तिकडे दुखते, रोग लागती शरीरासाठी. इकडे दुखते तिकडे दुखते, रोग लागते शरीरासाठी. दिवस रिकामा रात्र रिकामी, काही न उरले आता गाठी. खूप वाटते गात राहावे, श्वास अडकतो माझ्या कंठी. खूप वाटते गात राहावे, श्वास अडकतो माझ्या कंठी. अपुऱ्या इच्छा दंगा करती, गाणे विरुणी जाई ओठी. नव्या पिढीचे नवे तराणे, परके अगम्य आमच्यासाठी. नव्या पिढीचे नवे तराणे, परके अगम्य आमच्यासाठी. मध्ये मध्ये का करशी बाबा, आम्हा जगू दे आमच्यासाठी. नग्न संस्कृती पडद्यावरची, साठी बुद्धी करते नाटी. नग्न संस्कृती पडद्यावरची, साठी बुद्धी करते नाटी. किरण फाटकांची ही कविता ऐकून पन्नाशीतला अभंग रडू लागला. स्टेजवर बोलताना आता अभंग सांगू लागला. पालवी मतिमंद निवासी सदन, त्यामधील पहिला मुलगा मी अभंग. मतिमंद आईपोटी जन्माला आलेली माई आणि मतिमंद अवस्थेतला अवस्थेला कंटाळून आपल्या बहिणीला मुकलेले दादा. दोघांनीही मतिमंदांनाही जगण्याचा हक्क आहे या विचारातून पालवी मतिमंद निवासी सदन उभे केले. या सदनातील माझी पहिली रात्र. चारी बाजूंनी पत्र्याचे शेड व वरती नारळाच्या झावळ्या. माई आणि दादांच्या मध्ये झोपलेला मी. त्या मध्यरात्री अचानक मला जाग आली आणि माझ्या दोन्ही बाजूला नसलेल्या माई दादांना शोधण्यासाठी मी बाहेर आलो. तर अचानक माझ्या कानावरती शब्द आले, हे बघा माई, मला असं वाटतं आपण दोघे पती पत्नी म्हणून लग्न केलं तर जे काम आपण हाती घेतले त्यापासून परावृत्त होऊ. आपल्या मनात संसार सुखाची लालसा निर्माण होऊन जे कार्य करायचं ते राहून जाईल. तेव्हा मतिमंदांना व्यक्ती म्हणून जगण्याचा जो हक्क आणि अधिकार आहे तो मिळवून देण्यासाठी आपण लग्न न करण्याचा निर्णय घेऊयात.
त्यावेळी माईंनी दादांचे हात हातात घेतले व म्हणाल्या, मी आयुष्यभर तुमची वाट पाहीन. यानंतरच्या काळात पालवीच्या संगोपनासाठी दादा बाहेरगावी कीर्तने प्रवचने करून माईंना पैसे पाठवत व त्या पैशावर माई एकट्या पालवी सदन फुलवत होत्या. स्टेजवरील अभंगचे शब्द ऐकताच सर्व मुलांनी पन्नास वर्षांनी माई दादांचं लग्न लावण्याचा निर्णय घेतला. तेव्हा अभंग सांगू लागला, दादा आयुष्य केव्हा संपेल कोणालाच माहीत नाही, तेव्हा पुन्हा वाटायला नको मनासारखे आयुष्य जगायचे राहून गेले. खरं सांगू का दादा, हा जन्म पुन्हा नाही, तेव्हा माईंची ही इच्छा अधुरी राहायला नको. आणि काय आश्चर्य, मुलांनी लग्नासाठी बनवलेले दोन हार माई आणि दादांच्या समोर उभे केले. क्षणाचाही विलंब न करता तो हार माईंनी पालवी मतिमंद निवासी सदन या आश्रमावरील पाटीला घातला आणि त्या म्हणाल्या, या आश्रमातील प्रत्येक फुलाबरोबर मुलांबरोबर दादांच्या सहकार्याने मी भरभरून आयुष्य जगले आहे, कारण मला माहीत आहे दादांच्या बरोबरीने पुन्हा हे आयुष्य नाही. अशी ही साठी ही कथा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.